नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंचवीस जानेवारी वार आहे रविवार आणि या दिवशी आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा असा रथसप्तमीचा सण साजरा केला जातो, जो मुख्यत्वे सूर्यदेवांच्या उपासनेसाठी ओळखला जातो. भविष्य पुराणामध्ये असा उल्लेख सापडतो की आदिती आणि कश्यप ऋषी यांचे पुत्र म्हणजेच सूर्यदेव आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणजेच सूर्य जयंती मानली जाते. तसेच असंही सांगितलं जातं की याच दिवशी प्रथमच पृथ्वीवर सूर्याच्या किरणांचा प्रकाश पडला होता. याच कारणामुळे रथसप्तमीच्या दिवशी भक्तगण पहाटे सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून श्रद्धेने सूर्यदेवांना जल अर्पण करतात आणि असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवांना जल अर्पण केल्याने आरोग्य उत्तम राहते, नोकरी, व्यवसाय आणि जीवनातील प्रगतीला चालना मिळते. रथसप्तमी हा सण माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो आणि या दिवशी सूर्यदेवांची पूजा करणं हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. या रथसप्तमीला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी, सप्त सप्तमी आणि पुत्र सप्तमी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. सूर्यदेवांना प्रकाश, ऊर्जा आणि सामर्थ्याचं प्रतीक मानलं जातं. तसेच त्यांना सर्व ग्रहांचा राजा असंही संबोधलं जातं. राम आणि कर्ण यांचे आध्यात्मिक पिता म्हणूनही सूर्यदेवांना मानले जाते. त्यामुळे धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून रथसप्तमीचा दिवस हा फारच महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. याच दिवशी व्रत, पूजा यासोबतच काही खास उपाय आणि सेवा केल्यास त्याचा प्रभाव जीवनावरती खूप सकारात्मक पडतो. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवार रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण जर सकाळच्या वेळी योग्य पद्धतीने एक दिवा लावला तर शत्रू तुमच्यासमोर आपोआप नम्र होतील, घरातील पिढ्यानपिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होईल, कर्जातून मुक्ती मिळण्याचा मार्ग खुला होईल आणि साक्षात सूर्यदेव हे प्रसन्न होऊन धन, सुख, समृद्धी आणि यशाचा वर्षाव करतील. तर हा दिवा नेमका कुठे लावायचा, कोणत्या वेळेला लावायचा आणि तो कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर तो खूपच प्रभावी, सात्विक आणि श्रद्धेने केला तर नक्कीच फळ देणारा असा हा उपाय आहे. आणि विशेष म्हणजे हा उपाय आपण वर्षातून फक्त एकदाच करू शकतो, तो म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी केला जाणारा दिव्याचा उपाय. त्यामुळे उद्या रथसप्तमीच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा एक दिवा नक्की लावायचा आहे. तर मैत्रिणींनो, जसा दिव्याचा प्रकाश तेजस्वी आणि पवित्र असतो, अगदी तसाच प्रकाश आपल्या आयुष्यात, आपल्या घरामध्ये यावा यासाठी हा दिवा लावला जातो. आणि या प्रकाशामुळे घरातील अडचणी, संकटे, दुःख, अडथळे हळूहळू कमी होऊ लागतात आणि सूर्यदेवांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. उद्या आपण हा उपाय नक्की करणार आहोतच, पण पद्मपुराण आणि भविष्य पुराणामध्ये रथसप्तमीच्या व्रताला खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जो व्यक्ती मनापासून सूर्यदेवांची पूजा करतो आणि श्रद्धेने व्रत करतो त्याच्या जीवनातील पापांचा नाश होतो आणि त्याला भरभरून असं पुण्य प्राप्त होतं. म्हणून घरातील किमान एका सदस्याने तरी हे व्रत नक्की करावं. शक्य असेल तर पती पत्नीने एकत्र व्रत करावं आणि तेही शक्य नसेल तर घरातील कोणीतरी एकाने तरी नक्की व्रत करावं. आणि जर तेही शक्य असेल तर घरातील प्रत्येकानेच व्रत केलं तर त्याचं फळ हे अजूनच जास्त मिळतं. जेव्हा आपण रथसप्तमीच्या दिवशी व्रत करतो तेव्हा त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर, व्यवसायावर, कामधंद्यावर आणि आर्थिक परिस्थितीवर खूप चांगला होतो. धनसंपत्ती कधीच कमी पडत नाही आणि जीवनामध्ये सातत्याने प्रगती होत राहते. त्यामुळे शक्य असेल तर प्रत्येकाने हे व्रत करावं आणि जर तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ हवं असेल तर या दिवशी जे काही अन्न तुम्ही घेणार असाल त्यामध्ये मिठाचा वापर टाळा, कारण शास्त्रानुसार रथसप्तमीच्या दिवशी मिठाचं सेवन करू नये असं सांगितलेलं आहे. मग उपवास असो किंवा नसो, या दिवशी मीठ खाल्लं जात नाही, त्यामुळे शक्य असेल तर हा नियम नक्की पाळा. या दिवशी गोड पदार्थ खाणं खूप शुभ मानलं जातं, त्यामुळे उपवास असेल तरी गोड पदार्थ घ्या आणि मिठाचा वापर टाळा. आणि अगदीच शक्य नसेल तर तुमच्या परिस्थितीनुसार जे जमेल ते करा. आता जो दिव्याचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उद्या रविवारी रथसप्तमीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे आणि शक्य असेल तर सकाळी लवकर साधारण साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करा, कारण जितका लवकर हा उपाय केला जाईल तितकं त्याचं फळ जास्त मिळतं. आणि जर इतक्या लवकर तुम्हाला करणं शक्य नसेल तर किमान बारा वाजण्याच्या आधी हा दिवा घरात नक्की लावा. दिवा हा सूर्याचं आणि अग्नीचं प्रतीक मानला जातो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला फार पवित्र आणि शुभ मानलं जातं. म्हणूनच कोणतीही पूजा, विधी किंवा शुभ कार्य करताना आपण सर्वात आधी दिवा लावतो. आणि रथसप्तमीच्या दिवशी तर दिव्याचं महत्त्व अजूनच वाढतं, कारण सूर्य आपल्याला प्रकाश देतो आणि दिवा देखील आपल्याला प्रकाश देतो. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील एक शक्तिशाली ऊर्जा आहे आणि तिचा मुख्य स्रोत सूर्यदेव आहेत. वेदांमध्ये देखील दिव्याच्या प्रकाशाला अग्नी आणि सूर्याशी जोडलेलं आहे आणि म्हणूनच वास्तुशास्त्रात असं सांगितलं जातं की दिवा लावल्याने फक्त उजेडच मिळत नाही तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे उद्या रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करून सूर्यदेवांना जल अर्पण करून त्यानंतर हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे.
आणि शक्य असेल तर साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. हा दिवा लावण्यामागचं कारण असं आहे की जर तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल, अपेक्षित प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य वारंवार बिघडत असेल, कमावलेला पैसा औषधोपचारांमध्ये खर्च होत असेल, घरात कायम पैशांची चणचण भासत असेल, मेहनत करूनही यश मिळत नसेल, घरातील गरिबी आणि दारिद्र्य संपत नसेल किंवा ओळखीचा किंवा न ओळखीचा शत्रू तुम्हाला सतत त्रास देत असेल तर अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी उद्या रथसप्तमीच्या दिवशी श्रद्धेने हा दिवा नक्की लावा. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला जो दिवा लागणार आहे तर तो मातीचाच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. मातीची पणती जी असते तर ती तुम्ही घेऊ शकता. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनला जातो आणि त्यामुळे त्या दिव्यामध्ये सकारात्मकताही खूप जास्त असते. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला जोडवात करून लावायची आहे. दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही कुठलंही तेल घालू शकता. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचं आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे, ज्यामध्ये पांढरे तीळ आणि काळे तीळ तुम्हाला अवश्य घ्यायचे आहेत. बाकी तुम्ही इतर कोणतंही धान्य जे आहे तर ते घेऊ शकता. गहू, ज्वारी, बाजरी किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या डाळी तुम्ही घेतल्या तरी सुद्धा चालेल. सर्व सप्तधान्य तुम्हाला एकत्र करून प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि अगदी मूठभर सगळं धान्य होईल इतकं धान्य घ्यायचं आहे, जास्त घेऊ नका. आणि हे धान्य तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायचं आहे. rathasaptami म्हणजे सात या अंकाला या दिवशी खूप जास्त महत्व आहे आणि या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांवरूनच प्रवास करत असतात आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवासोबतच सप्तधान्याला सुद्धा महत्व आहे आणि या धान्यांचं पूजन देखील केलं जातं आणि म्हणूनच आपल्याला एका प्लेटमध्ये सप्तधान्य ठेवायचं आहे. आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवून जिथे आपण दिवा प्रज्वलित करणार आहे, ज्या साईडला आपण दिवा लावतो किंवा पेटवतो किंवा प्रज्वलित करतो तर त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं कुंकू लावून ती जी वात आहे तर ती लाल रंगाची बनवायची आहे, कारण सूर्याचा रंग हा सुद्धा थोडासा लालसर असतो आणि म्हणून तिथे सुद्धा तुम्हाला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि जी वात आहे तर ती तुम्हाला थोडीशी लाल बनवायची आहे. आणि यानंतर ही वात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये घालून तुम्हाला हा दिवा तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला आदित्य स्तोत्राचं एक वेळेला पठण करायचं आहे आणि त्यानंतर तो दिवा तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जी पूर्व दिशा आहे तर त्या पूर्व दिशेला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्याची वात पूर्व दिशेला येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. जर तुमची बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही पूर्व दिशेला हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. तिथे हवा येत असेल तर मग तुम्ही तुमच्या घरामध्येच या दिव्याची वात फक्त पूर्वेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे.
पूर्व दिशेला दिवा लावल्यानंतर ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा किमान एकवीस वेळेला जप करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, आयुष्यामधल्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी मनोभावे सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी पूर्व दिशेला दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण सूर्य हा पूर्वेकडूनच उगवत असतो आणि ही जी दिशा आहे तर ती सूर्यदेवाला समर्पित आहे. त्यामुळे या दिशेला दिवा या दिवशी अवश्य लावला जातो. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर अगदी सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हाच तुम्ही हा जर दिवा लावला तर अतिशय उत्तमच आणि याचा फळ जे आहे तर ते तुम्हाला खूप अधिक पटीने प्राप्त होईल. साक्षात सूर्यदेवांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घरामध्ये सप्तधान्याची पूजा देखील करायची आहे. सात प्रकारचं धान्य तुम्हाला वेगवेगळ्या वाटीमध्ये घ्यायचं आहे किंवा प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि एका पाटावरती ठेवायचं आहे आणि तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि सूर्याचं एक चित्र तुम्हाला एखाद्या पानावरती काढायचं आहे आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. सप्तधान्याची पूजा सुद्धा करायची आहे. आणि या दिवशी जर सप्तधान्याची पूजा आपल्या घरामध्ये केली तर आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्य, संपत्ती, पैसा हा कधीच कमी पडत नाही. घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते आणि म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने घरामध्ये सप्तधान्याची पूजा करायची आहे आणि हा एक दिवा तुम्हाला उद्या रथसप्तमीला लावायचाच आहे. या दिवशी भले तुम्ही काहीही करू नका, पण फक्त सूर्यदेवाला जल अर्पण करून असा एक दिवा तुमच्या घरामध्ये लावा. हा जो उपाय आहे तर हा महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.